कापसामध्ये सध्या आपल्याला पातेगळीची समस्या दिसून येत आहे. हवामानातील बदल हे जरी याच्या मागचं प्रमुख कारण असलं तरी सुद्धा अजून असे बरेच कारण आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कापसाच्या पिकामध्ये पातेगळ झालेली दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पातेगळ कशामुळे होते आणि त्याच्यावरती आपण काय उपाययोजना करायला पाहिजे याच्याविषयी माहिती देणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. फेसबुक किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर फॉलो नक्की करून घ्या. तर आपण वन बाय वन पातेगळ का होते हे आपण समजून घेऊ. सर्वात महत्त्वाचं कारण आता तुम्ही बघता की ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि सूर्यप्रकाश खूप कमी प्रमाणामध्ये झाडाला भेटतोय. तर अशा कंडिशनमध्ये काय होतं की झाडामध्ये अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती तिथं मंदावते. झाडामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये अन्न तयार होतं आणि सध्या बोंड आणि पाते लागण्याचा वेळ आहे. या कंडिशनमध्ये झाडाला खूप जास्त प्रमाणामध्ये अन्नाची गरज असते आणि अन्न कमी पडल्यामुळे काय होतं की तिथं झाडाची पातेगळ झालेली आपल्याला दिसून येते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 05234 प्लस boron याची फवारणी आपल्याला तिथं झाडामध्ये घ्यायची. त्याच्यामुळे काय होईल की जी अन्नद्रव्याची कमतरता झाडामध्ये तयार झालेली आहे ती तिथं भरून निघल आणि जी आपली पातेगळ होतीये ती तिथं थांबल. हे झालं एक कारण. दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की भरपूर दिवस पाऊस पडत नाही, पावसाचा मोठा खंड पडतो आणि तिथं अचानक मोठा पाऊस येतो, शेतामध्ये पाणी वगैरे साचतं. तर अशा वेळेला काय होतं की झाडं शॉकमध्ये जातात अचानक पाऊस आल्यामुळं आणि तिथं पातेगळ व्हायला सुरुवात होते. अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचंय, जे planofix मार्केटमध्ये planofix नावाने उपलब्ध आहे, नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड हा कंटेंट आहे त्याचा, ते तिथं आपल्याला 5 मिली प्रतिपंप याप्रमाणे घेऊन त्याची फवारणी घ्यायची. अजून एक महत्वाची गोष्ट दुसरी की झाड जे निसर्गात विचार जर केला तर हे बहुवार्षिक पीक आहे, म्हणजे वर्षानुवर्ष जास्त, एक वर्षापेक्षा जास्त चालणारं पीक आहे जर निसर्गाने विचार केला तर. तर काय होतं अशा कंडिशनमध्ये जोपर्यंत कापसाचं झाड जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या शेंड्याची वाढ जी आहे ती आपल्याला होत असलेली दिसून येते. तर आपल्याला काय करायचं, कापसाचं झाड एक 4-5 फूट जर झालं तर त्याचा तिथं आपल्याला शेंडा खोडून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामुळे काय होणार आहे की कापसाची वाढ जर नेहमीप्रमाणे जर होतच राहिली तर ह्याचं जे अन्न आहे कापसाचं जे झाडामध्ये तयार झालेलं जे अन्न आहे ते तिथं शेंड्याला जाणार आहे आणि जे पाते आणि बोंड आहेत त्यांना तिथं अन्न कमी पडणार आहे. याच्यामुळं अन्न कमी पडल्यामुळे तिथं आपली पाते आणि बोंड आहेत जे ती गळून जातील. त्यामुळे आपण जर शेंडा जर खुडला तर जे शेंड्याकडे जाणार जे अन्न आहे तिथं बोंडाला आणि पात्याला भेटणार आहे. त्याच्यामुळे आपण तिथं पातेगळ तिथं आपली जी गळणारी पाते आहेत ती तिथं थांबली जातील. दुसरी एक महत्वाची गोष्ट आणि हीच गोष्ट जर जास्त प्रमाणात जर वाढ होत असेल तर तिथं आपण mapiquat chloride जे की मार्केटमध्ये ट्रेड नेम म्हणून चमत्कार वगैरे नावाने उपलब्ध आहे त्याची देखील फवारणी आपण ही अतिरिक्त वाढ थांबण्यासाठी करू शकतो. दुसरी एक गोष्ट की कंटिन्यू जर पाऊस पडत असेल तर पात्यामध्ये काय होतं, पाणी साचतं आणि तिथं पाणी साचल्यामुळे बुरशी तयार होते आणि ही बुरशी तिथं पात्यांना लागल्यामुळे पातेगळ झालेली आपल्याला दिसून येते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, कार्बन डेझिम वगैरे घटक असलेले जे बुरशीनाशक आहेत त्याची फवारणी आपल्याला तिथं घ्यायची. तर मी एवढे जर सांगितलं ह्या सगळ्या फवारणी घेण्याची आपल्याला गरज नाही. जसे की मी कंडिशन सांगितल्या की जर अतिरिक्त वाढ झालेली असेल तर तुम्ही चमत्कार वापरा, त्याच्यामुळं पातेगळ तुमची थांबल.
किंवा जर पाणी भरपूर साचले असेल, बुरशीजन्य रोग असेल तर तुम्ही कार्बनडायझिमची फवारणी घ्या. तुम्हाला सेपरेट घ्यायची गरज नाही. तुम्ही दुसरी काही फवारणी जर घेत असाल त्याचसोबत तुम्ही हे बुरशीनाशक वापरू शकता. आणि त्याचबरोबर जसं मी सांगितलं 05234 आणि boron ही महत्वाची फवारणी. शक्यतो बऱ्याच वेळेस काय होणार तुमचं की कापसाला अन्न कमी पडल्यामुळेच तुमची पातेगळ होणार, त्यामुळे तुम्ही 05234 प्लस boron ची फवारणी घ्या. म्हणजे या तिन्हीपैकी कोणत्याही एका घटकाची तुम्ही फवारणी घ्या. म्हणजे तुमच्या कापसाचा विचार करून की तुमच्या कापसामध्ये कोणती कंडिशन आहे आणि कशामुळे पातेगळ होते या गोष्टींचा विचार करून ज्या मी 2-3 गोष्टी सांगितल्या, 05234 प्लस boron किंवा planofix आणि जे बुरशीनाशक सांगितलं ते तुम्ही दुसऱ्या कीटकनाशकासोबत देखील, म्हणजे जी कीटकनाशकाची फवारणी घेता त्याच्यात टाकून देखील ती बुरशीनाशकची फवारणी घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही कोणतीही एक फवारणी जर घेतली तिथं तर तुमची जी पातेगळ आहे ती थांबवण्यासाठी तिथं निश्चित मदत होईल आणि तुमचं उत्पन्न वाढवण्यात देखील तिथं नक्कीच मदत होईल. तर अजून देखील तुम्हाला याच्याविषयी काही शंका असेल किंवा काही वेगळे सजेशन्स असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. जर काही प्रॉब्लेम असेल तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि परत एकदा आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेलं तर अशाच व्हिडिओसाठी माहितीसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.